लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर आता लगबग सुरू आहे ती निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलाच विजय झाला पाहिजे त्यासाठी गोळाबेरीज करण्यासाठी. आता सर्वाधिक या निमित्तानं चर्चेत असलेला जो लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे baramati loksabha मतदारसंघ. गेल्या पन्नासहून अधिक वर्ष बारामतीमध्ये पवारांचं राज्य आहे आणि हे राज्य खालसा व्हावं म्हणून विरोधकांनी गेली कित्येक वर्ष या ठिकाणी मेहनत घेतलेली, परंतु pawar मात्र त्यांची जी सत्ता आहे ती कधीच विरोधकांच्या हाती लागेल असं कधीच वागले नाहीत. यावेळी मात्र भारतीय जनता पार्टीनं पवारांच्या घरातूनच पवारांना आव्हान निर्माण केलं. अजित पवार हे काका sharad pawar यांची साथ सोडून भाजपसोबत सत्तेमध्ये सहभागी झाले आणि त्यानंतर राजकारणाचा दुसरा अंक सुरू झाला. यामध्ये अजित पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. नेमकं हे प्रकरण काय आहे हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी दीपक दराडे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. अजित पवारांनी बंड केल्यानंतर त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमधले चाळीसहून अधिक आमदार गेले, खासदार मात्र एकच गेले. त्यानंतर लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली तसतशी baramati loksabha मतदारसंघामध्ये कोण उभा राहणार म्हणून चर्चा सुरू झाली. शेवटी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांच्या पत्नी sunetra pawar यांचं नाव हे फायनल झालेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विद्यमान खासदार supriya sule याच उमेदवार असणार आहेत. दोन्हीकडून प्रचार जोरदार सुरू आहे आणि या प्रचारातूनच pawar घर हे कसं फुटलंय हे आपल्या नजरेस येत आहे. sharad pawar राजकारणातले जुने जाणते आणि निपुण वस्ताद मानले जातात, त्यामुळं त्यांचा एक एक डाव हा निवडणूक जसजशी जवळ येते तसतसा तो समोर येताना दिसतोय. अजित पवारांनी या संदर्भामध्ये बारामतीतल्या एका सभेत कल्पना देखील दिली होती. ते म्हणाले होते की त्यांच्या विरोधामध्ये हे संपूर्ण pawar कुटुंब असेल आणि ते एकटेच एका बाजूला असतील आणि त्याचा अनुभव हा गेल्या काही आठवड्यापासून आपल्याला येतोय. अजित पवारांचे पुतणे आमदार rohit pawar हे तर सुरुवातीपासूनच sharad pawar आणि सुप्रिया सुळेंच्या बाजूने उभा राहिलेत, परंतु आता rohit pawar यांचे वडील राजेंद्र पवार, आई sunanda pawar, त्यांची बहीण saee pawar आणि खुद्द अजित पवार यांचे सख्खे भाऊ shriniwas pawar आणि त्यांच्या पत्नी शर्मिला आणि पुत्र युगेंद्र हे देखील सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी गावोगाव फिरताना दिसतात. यातून कुटुंबातलेच सर्वजण अजित पवारांच्या विरोधात उतरल्याचं चित्र जनतेसमोर येत आहे. बरं, हा केवळ प्रचार होताना दिसत नाही, तर त्यातून होणाऱ्या आरोप प्रत्यारोपातून pawar कुटुंबातले गेल्या अनेक वर्षांमधले जे काही वाद असतील ते चव्हाट्यावर येताना दिसतात.
जे दोन हजार चौदामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आपण राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांच्या दरम्यानचं जे वाकयुद्ध होतं ते पाहिलं, तसंच काहीचं वाकयुद्ध हे यावेळी होताना दिसतंय आणि त्यातून pawar कुटुंबाच्या या गोष्टी चव्हाट्यावर येत आहेत. baramati loksabha मतदारसंघात pawar कुटुंबावर निस्सीम प्रेम करणाऱ्यांची संख्या ही अमर्याद आहे. त्यांना हे पाहताना दुःख देखील होताना दिसत आहे. कुटुंबातल्या एकटे पडलेल्या आणि कोंडीत सापडलेल्या अजित पवारांची महायुतीतही कोंडी होते की काय अशी शंका या निमित्तानं उपस्थित व्हावी अशी परिस्थिती तिथं बिघडताना दिसते. महायुतीतला घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचे नेते आणि पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी अजित पवारांना खुलं आव्हान दिलंय आणि त्यांच्यासमोर एक मोठा अवघड प्रश्न उभा केलाय. शिवतारे यांना मागच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं अजित पवारांनी पुरंदरमध्ये झालेल्या एका सभेमध्ये ते कसे आमदार होत आहेत तेच बघतो म्हणून जोरदार टीका केली होती आणि खरं तर आव्हानच दिलं होतं. त्या निवडणुकीमध्ये विजय शिवतारे यांचा पराभव देखील झाला होता आणि त्याचाच बदला घेण्याच्या इराद्यानं विजय शिवतारे हे या लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून उभा राहणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवतारे यांची बैठक देखील झाली. त्यामध्ये या विषयावर सखोल चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी महायुतीचा धर्म पाळण्यास सांगितलं. परंतु आजही शिवतारे हे बारामतीमधून निवडणूक लढण्यावर ठाम असल्याचं चित्र आहे. आणि तसं जर समजा झालंच ती गोष्ट तर ती अजित पवारांची डोकेदुखी निश्चितच ठरणार आहे. शिवतारे यांच्याबरोबरच इंदापूर विधानसभेतही अजित पवारांना आव्हान उभं राहताना दिसतंय. त्या ठिकाणी हर्षवर्धन पाटील आणि अजित ajit pawar यांच्यातून विस्तव देखील आडवा जाऊ शकत नाही अशी गेल्या वीस वर्षातली परिस्थिती राहिलेली आहे. गेल्या सलग दोन वेळा अजित pawar यांच्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळं हर्षवर्धन पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar यांना लोकसभेला मतदान करण्यावरून प्रचंड मतभेद दिसून येत आहेत. आणि त्याच कारणास्तव उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत यांच्याकडं बुधवारी हर्षवर्धन पाटील यांची भेट झाली, चर्चा झाली आणि त्यावेळी या सर्व गोष्टी त्या ठिकाणी चर्चेला आल्या आणि हर्षवर्धन पाटील यांनी त्याची माहितीसुद्धा दिली. आता फडणवीस हे इंदापूरला येऊन हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांसोबत देखील चर्चा करणार आहेत. त्यामुळे यातून एक सकारात्मक मार्ग निघेल अशी अपेक्षा अजित पवारांना असेल. दुसरीकडे sharad pawar मात्र विरोधकांच्या घरी जाऊन त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्यांनी नुकतीच अनंतराव थोपटे यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. pawar आणि थोपटे यांची वीस वर्षांनी भेट झालेली. अनंतराव थोपटे आणि sharad pawar यांच्यातलं जे राजकीय वैर आहे ते अख्ख्या maharashtra ला परिचित आहे. असं असताना sharad pawar मात्र सर्व ठिकाणी बेरजेचं राजकारण करताना दिसत आहेत. त्यामुळं कुटुंबाबरोबरच महायुतीतही कोंडीत सापडलेले ajit pawar ही कोंडी ही कशी फोडतात याकडे संपूर्ण maharashtraचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला अजित पवारांच्या या कोंडीबाबत काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी For The People news चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.